हरे कृष्णा इलेक्ट्रिक्स. आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसंच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णाजवळ, शिरोडा नाका, vengurla. प्रोप्रायटर ओंकार साळगावकर. संपर्क 9552305205, 9403097330.
ते तसं आहे ना. आता तुम्हाला मी.
मीटिंग आम्ही जेव्हा घेतल्या तेव्हा MIDC संदर्भात अनेक जनमत मी आमचे MIDCचे सर्व अधिकारी वर्ग, CO साहेब, Kudal नगरपंचायत, आपल्या सगळ्यांचे मी पंचायत समिती यांच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, मेंबरचं मी स्वागत करतो. आजची मीटिंग बोलवण्याचं कारण आजपर्यंत Kudal MIDC जे आम्ही बाहेरून बघत होतो, Kudal MIDCमध्ये जसं आम्ही चाकण MIDC बघतो, आम्ही छत्रपती संभाजीनगर MIDC बघतो, त्याला एक व्यापक स्वरूप आलेलं आहे. ते आपल्या Kudal MIDCला का अजूनपर्यंत आलं नाही, त्याच्यासाठी मी म्हटलो की आपल्याबरोबर चर्चा करावी आणि इथून पुढे असोसिएशनचे काही म्हणणं आहे. आजचं मीटिंगचा उद्देश एवढाच आहे की वैयक्तिक पातळीवर ही मीटिंग न नेता एक व्यापक त्याच्यामध्ये डिस्कशन व्हावं. त्याच्यामध्ये MIDC आजपेक्षा त्याची ग्रोथ ही आपल्याला शासन दरबारी घेण्यासाठी, शासन दरबारी नेण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी करणं भाग आहे ते आमदार म्हणून आणि प्रशासनाचा एक घटक म्हणून मी आपल्या बरोबर आहे. पण ते सांगत असताना आपल्याला जो प्लॅन बनवावा लागेल, याच्यात तीन घटक मला दिसत आहेत. एक असोसिएशन आहे, एक आपण स्वतः प्रशासन आहोत आणि मी एक लोकप्रतिनिधी आहे. म्हणून मी सांगितलं डिस्कशन कुठल्याही वैयक्तिक पातळीवर जाऊ नये. काही ठराविक जे स्पेसिफिक मुद्दे आहेत ते आपण मीटिंगच्या शेवटच्या टप्प्यात आपण घेऊ आणि काही मी आपल्याला लेखी निवेदनही आपल्याला देणार आहे. पण आम्हाला ह्याच्यावर प्रशासनाने अजून कोण येणार आहेत का? जत्रा बोलायचा उद्देश एवढा की आपण जो प्लॅन बनवणार आहोत किंवा आपल्या डोक्यात संकल्पना काय, MIDCची ग्रोथ. आता राणेसाहेबांकडे अनेक वर्ष MIDC होतं, आरोनकडे एक मॅप असायचा, रोड मॅप असायचा की ह्या रोड मॅपने आपण गेलं तर काही आजारी कारखाने त्यांना पुनरुज्जीवित कसे करता येतील, आहेत त्यांना रिस्ट्रक्चरिंग कसं करता येतील आणि नवीन आपल्याला त्याच्यामध्ये कारखाने जर इन्व्हेस्टमेंट आणायची असेल MIDCच्या ह्याच्यामध्ये लेआउटमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये काय काय करता येईल ह्याचं जर आपण आमच्यासमोर आज आपण थोडक्यात जरी सांगितलं पण एक प्रेझेंटेशन आमच्यासमोर आपण ठेवावं येणाऱ्या काही काळामध्ये, जेणेकरून आपल्या MIDCची दिशा काय, पुढच्या 5 वर्षाचा रोडमॅप काय हे आम्हाला जर कळलं तर आमच्याकडे काही संपर्कात असलेले लोक जे बघू पाहतायत, कोकणामध्ये इन्व्हेस्टमेंट करू पाहतायत, इंडस्ट्री सेटअप करू पाहतायत, त्यांना त्याच्यामध्ये काहीतरी आपल्या मदतीने काहीतरी करता येईल आणि आहेत त्यांना आपल्याला अजून त्यांना जो वेग गाठायचा आहे तो वेग गाठण्यासाठी आपण त्यांना काय मदत करू शकतो, सिंगल विंडो आपण त्यांना कशी मदत करू शकतो ह्याच्यासाठी. कारण का कुठेतरी इकडे गेलं तर त्या डेस्कवर जा, त्या डेस्कवर गेलं तर त्या डेस्कवर जा, हे कुठेतरी आपण पासिंग the पार्सलच करतोय, हे कुठेतरी थांबावं, त्याला दिशा यावी म्हणून मी माझ्या मनोगतातून माझं हे जे काही इंट्रोडक्शन होतं ते आपल्यासमोर ठेवलं. आता आपण आजच्या मीटिंगला सुरुवात करूया.
Kudal MIDCला ऑलमोस्ट 900 भूखंड आहेत आणि आमच्याकडे जो काही डाटा आहे त्याच्यात आमचे सगळे उद्योग साधारण 250 उद्योग चालतात. आम्ही मध्ये एक डाटा मागितलेला MIDCकडे, ज्याच्यामध्ये 71 उद्योग बंद आहेत असा एक डाटा मिळाला आम्हाला, म्हणजे 250 आणि 71. आणि MIDCची जी लिस्ट आहे त्याच्यामध्ये आणखी एक 75-76 व्हेकंट प्लॉट आहेत काही कारणामुळे. असं धरलं तर एक 350-400 होतात, म्हणजे 900 पैकी 350-400चा हिशोब लागतो सर. पण उरलेले भूखंडाचं नक्की काय झालंय तर सगळे वैराण दिसतात खूप वर्ष, पण त्याच्यावर डेव्हलपमेंट नाही. असोसिएशन म्हणून आमची अशी मागणी आहे की माझ्याकडे इंडस्ट्री म्हणून साधारण दर आठवड्याला 5 माणसं येतात आणि सांगतात मला उद्योगाला जागा द्या. स्थानिक मंडळी असतात, बाहेरची मंडळी असतात, पण आपल्या महाराष्ट्रातलीच असतात, पण त्यांना ह्या MIDCत जागा मिळत नाही, जी जवळजवळ 500 भूखंडाचा हिशोब लागत नाही, पण त्यांची जागा मिळत नाही. तर आमचं म्हणणं असं आहे की जे भूखंड कुणाला तरी दिलेले आहेत आणि खूप वर्ष 5-10 वर्ष ते तसेच पडू नये, त्यांच्याकडनं किमान त्यांना सांगून ते सेटल करावेत, नाहीतर सरेंडर करून घ्यावे आणि ते नवीन उद्योजकांना द्यावे. साहेब, ह्या कुडाळच्या रस्त्यापासून मेन रोडला जर बघितलं तर तुम्ही बघताय पिंगुळीचा सगळा रस्ता आता ब्लॉक होत चाललाय, एवढं सगळं भरत चाललंय वेगवेगळ्या व्यापार उद्योगात. Kudal तर सगळं ब्लॉक झालंय अगदी. तोच सगळा जर छोटे छोटे उद्योग आणि छोटे छोटे व्यवसाय जर MIDCच्या आतमध्ये वळवले, छोटे प्लॉट करून, कमर्शियल प्लॉट करून, जे मोठे मोठे प्लॉट आहेत त्याला कमर्शियल जर केलं आणि एक एक कॉम्प्लेक्स केला कमर्शियलचा, तर मला असं वाटतं ना की ह्या इथल्या मेन महत्वाची जी इकडची MIDC आहे ती फ्लरिश होईल. आणि पलीकडचे जे भूखंड आहेत ॲडिशनल MIDCचे, ते जर आपण चांगल्या मोठ्या उद्योगांना द्यायचे ठरवले, असे खूप उद्योग आपल्याकडे येत आहेत पण त्यांना जागा नाही म्हणून ते कुठेतरी जात आहेत, तर त्यांना द्यायचे ठरवले तर त्याच्यासाठी एक धोरणात्मक निर्णय घेण्याची गरज आहे. मला वाटतं त्याच्यावर मॅडम सांगतील काय कुठे स्टेज अडकली आहे, ती प्रोसेसमध्ये आहे, पण ती जर प्रोसेस झाली तर मला वाटतं Kudal MIDC खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारे भरभराटीला येईल. दुसरा आमचा प्रश्न सगळ्यात जीवनमरणाचा असलेल्यांचा आणि येणाऱ्यांचा जो आहे तो इलेक्ट्रिसिटी. इलेक्ट्रिसिटीचा विषय असा आहे साहेब की गेल्या वर्षी आम्ही पालकमंत्र्यांना भेटलेलो, 40 उद्योग आहेत की जे केवळ आणि केवळ लाईट नाही म्हणून थांबून राहिलेले आहेत. म्हणजे सगळं आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मशीन मागवल्यात, पण लाईट द्यायला लोडच नाहीये. स्वतः MIDCनं जवळजवळ 22 ट्रान्सफॉर्मर असोसिएशनने पाठपुरावा केल्यानंतर तिथं लावले आहेत, पण तळ्यातच पाणी नसल्यामुळं टॅपमध्ये पाणी येत नाही. त्याच्यासाठी स्वतंत्र सब सेंटर RDCC योजनेत मंजूर आहे, पण त्यांचा फंड्स आलेला नाहीये. आणि जागेचा तर मॅडम सांगतील, आत्ताच्या स्टेजला इथं MSCBचे अधिकारी असतील तर तेही स्टेटस सांगतील. आपण खूप प्रयत्न करून त्या डिपार्टमेंटला जागा मिळवून देण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यात त्यांचा कुठं कमी पडतायत माहीत नाही. आम्ही MIDCच्या डिपार्टमेंटने आणि आम्ही खूप प्रयत्न केल्यानंतरही ती गाडं पुढं जात नाही. तर कृपया त्याच्यावर थोडासा आपला जोरदार हस्तक्षेप झाला तरच मला वाटतं ही गोष्ट पुढे जाईल. अन्यथा असलेलेच उद्योग फक्त लाईट ड्रॉप होते आणि लाईट नाही म्हणूनच अडचणीत आहे, त्यामुळे ते पुढे भरभराट होण्याची शक्यता नाही आणि नवीन येण्याची शक्यता नाही. तर हा सगळ्यात महत्त्वाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे. मंजूर आहे, पॉलिसीमध्ये RDCC योजनेत, तिथं पाठपुरावा करावा लागेल. आणि तोपर्यंत 5 MVAचा म्हणजे 5000 KVAचा एक ट्रान्सफॉर्मर जो आम्ही माननीय त्यावेळीचे ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे पाठपुरावा केला, त्याची मी प्रत देतो आपल्याला, त्यांच्या सहीनं खाली आले, ते मध्ये कुठंतरी अडकलेलं आहे, ते पुढे धक्का मारण्याचं काम करावं. बाकीचे मुद्दे हे अवांतर काही पुढे पुढे येतील, त्याला आपण नंतर हळूहळू तुमच्या मदतीनं पुढे नेऊ, पण ह्या दोन विषयावर जरा पुढे जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
पहिला मुद्दा इलेक्ट्रिसिटीपासून चालू करूया. इलेक्ट्रिसिटीचा मुद्दा लास्ट मंथला ज्यावेळेस इथे मीटिंग झाली त्यावेळेस पण असोसिएशननी रेस केलेला होता. तर मी आल्यानंतर पहिल्या मीटिंगमध्ये हा मुद्दा झाला की त्यांना जागा हवी आहे. तर आम्ही MSEDCLला जागा दिलेली आहे. माझ्या अधिकारात नसताना पण आम्ही 180 दिवस वाढवून दिले आणि नंतर कार्योत्तर मंजुरीला पाठवले. त्याला कार्योत्तर मंजुरी पण आहे, पण MSEDCL कडनं तेवढा फॉलोअप नाही होत त्या गोष्टीचा, तितक्या ॲग्रेसिव्हली त्यांनी सबस्टेशन उभं करण्यासाठी फॉलोअप घ्यायला पाहिजे. आम्ही जागा तर दिली आहे त्यांना, आता ताबा दिला आहे.
तर त्यांचे अधिकारी कोण?
हो सर, AC sir नाही आले, मी त्यांच्या वतीने आलेलो आहे. सर्कल ऑफिसला डायरेक्टरची VC आहे, आता चालू आहे. त्यांनी मला सगळे पॉईंट हे करून पर्सनली जे काही इथे असोसिएशनचे माणसं असतील किंवा MIDC असतील त्यांच्याशी कॉर्डिनेट करून ते सगळे लिहून त्यांना नंतर मग त्याप्रमाणे त्याच्यावर हे दिलं आहे.
नाही, आपल्या बघा, हे मला फक्त तूप लावून उत्तर देऊ नका.
Yes sir.
आपण करणार आहोत की नाही करणार आहोत, मला मधल्या मॅटरशी माझं घेणं देणं नसतं, बरोबर आहे?
बरोबर sir. Yes sir. Yes sir.
तर आपल्याला आपल्या काम करायची पद्धत कदाचित माहीत नसेल. ही उत्तरं आहेत ना, मी खूप वर्ष ऐकतोय. 2009ला खासदार झालो होतो, म्हणून आपण एकदा MIDCने आपल्याला ते कोणा ज्यांची VC चालू आहे, मीटिंग झाल्यानंतर माझं बोलणं करून द्या.
हो. येस सर, नक्की सर.
आणि हा जो विषय तुमच्यासमोर ठेवण्यात आला तो लवकरात लवकर तुम्ही कसा आम्हाला सोडून देणार त्याचा टाईम बाउंड मला कालावधी तुम्ही कळवायचा आणि तसंच RO मॅडमला आपण कळवायचा आणि खास करून मला कळवायचा, ठीक आहे?
हो. ॲक्शन दिला आहे. Yes sir. येस. नक्की सर.
आणि त्यांना सांगायचं की हा विषय चर्चेमध्ये आला होता.
तुम्हाला सर त्यांना फॉल्स आहे. मुद्दा तिथं
ह्यांना काहीच माहीत नाही.
त्यांना काय माहित नाही.
तुम्हाला माहिती आहे का?
नाही सर,
मुद्दा
त्यांना माहीत,
स्कीम बनवलेली
तिथं चालला.
त्यांच्या बॉडी लँग्वेजवरूनच कळत आहे की आपल्याला काय माहीत नाही, आपला संबंध नाही.
आहे.
जे या खुर्चीवर अधिकारी आहेत, ज्यांचा संबंध आहे, त्यांच्याशी माझं बोलणं करून द्या आणि त्यांना सांगा हा विषय आम्ही गांभीर्याने घेतलेला आहे.
येस सर. हो. नक्की सर. हो.
त्यांनी जर गांभीर्याने घेतला नाही तर प्रॉब्लेम होणार आहे, बरोबर आहे?
Yes. Yes sir.
बसा.
Thank you sir.
तर पुढचा मुद्दा की एकूण भूखंडांची संख्या जुळवणे.
हां
तर आम्ही भूखंडांची संख्या जुळवलेली आहे. मागच्या वेळेस मीटिंगमध्ये झालं होतं की बंद उद्योगांना नोटिसा द्या, तर आम्ही सर्वेअर मार्फत पूर्ण एरिया सर्वे करून 71 उद्योग फाइंड आउट केले होते, त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. पण त्यातल्या मॅक्सिमम उद्योगांची BCC आहे आणि BCC completion नंतर MIDCला कुठलाही अधिकार राहत नाही त्या भूखंड वापस घेण्याचा.
मॅडम, मी एक फक्त दुरुस्त करतो.
हां,
भूखंड कोणाला द्यावं हा अधिकार तुमचा नाही, हा मंत्र्यांचा आहे.
नाही, वापस घेण्याचा सर. हां
परत घेण्याचा पण मंत्र्यांचा. मला तुम्ही एक रोडमॅप सांगा की आम्ही MIDC म्हणून हा प्लॅन तयार केलेला आहे. भूखंड देणं परत घेणं हा तुमचा अधिकार नाही, हा मंत्र्यांचा अधिकार आहे. म्हणून तुम्ही मला फक्त एवढं सांगा, हे जे रिकामे राहिलेले आजपर्यंत भूखंड जे काय आहे ज्याचा आता उल्लेख आहे ते का राहिले, त्याची कारणं काय, आणि इथून पुढे आपल्याला चला का राहिले तर, पण इथून पुढे आम्ही ते कसं सुधारवणार आहोत?
सर, आता 75 भूखंड आम्ही रिकामे शोधलेले होते, जे कोणालाही वाटप झालेले नाही किंवा रिकामे होते म्हणून पंचनामा करून ताब्यात घेतले. तर त्याची आता आम्ही डायरेक्ट अलॉटमेंटला ऑल ओव्हर महाराष्ट्र बिडिंगची प्रक्रिया चालू आहे. त्याची साईट ओपन होतील आणि ते ऑनलाईनच वाटले जातील महाराष्ट्रामध्ये. जो हायेस्ट बीड करेल 21st of जॅनपर्यंत लास्ट मुदत आहे बीड ओपन करण्याची.
कधीपर्यंत होईल ते? 75 भूखंड.
हां, भूखंडाची. मग त्यानंतर उद्योजक येऊन ते भूखंडांचं पोझिशन वगैरे आम्ही एक महिन्याच्या आत करून देतो सर.
हितेशी माझी एक रिक्वेस्ट आहे की हे जे देत आहेत त्याचा तपशिलाची स्क्रुटिनी व्यवस्थित होणं गरजेचं आहे. मग हे विषय नाही नाही.
नाही साहेब, ही पहिली मीटिंग आहे. इथून पुढे आपण जेव्हा जेव्हा मीटिंग घेणार तर मागच्या मिनिट्सनुसारच घेणार.
Okay sir.
मागच्या मिनिट्समध्ये जे डिस्कशन झालं ते पुढच्या मीटिंगमध्ये त्याच्यावरच जर डिस्कशन झालं तर त्याच्यावरती काय उपयोग नाही.
ओके.
म्हणून माझा विषय नवीन भूखंडांना तुम्ही जे देताय ते तर राज्य लेवलची ती प्रक्रिया आहे.
हो.
आपण काय करतोय, आपण RO म्हणून आपण इकडे जे काही आतमधला सेटअप जो काय आजारी पडला आहे त्याच्यासाठी ते पुनर्जीवित करण्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे का? आपल्याला कुठली मंत्रालयामध्ये आपली बैठक झाली आहे का की Kudal MIDC आज ज्या लेवलवर काम करतंय ते आपण 25% कपॅसिटीवर काम करतोय, ती 50% कशी होईल, मग 2 वर्षांनी 75% कशी होईल, ह्याच्यासाठी आपण 25% ते 50% किमान ह्या पहिल्या 2-1.5 वर्षामध्ये आपल्याकडे काही प्लॅन आहे का? जे मंत्री महोदय करतील ते मंत्री महोदय करतील, ते भूखंड कोणाला देणं घेणं हा आपलं कामच नाही. ते आम्ही त्यांच्याबरोबर एक वेगळी मिटिंग करणारच आहोत की जसं त्यांच्या मतदारसंघामध्ये कोको कोला फॅक्टरी गेली तर आमच्याकडे पण असं MIDCमध्ये अशा काही इकडे आणाव्या जेणेकरून आम्हाला पण इथे रोजगारासाठी संधी मिळेल. ते मी माझ्या परीने त्यांच्याकडे पाठपुरावा करीन, पण तुम्ही इकडचे अधिकारी वर्ग जे काही फॉलोअपसाठी मंत्रालयामध्ये आपला जो काही प्रस्ताव असतो तो आपल्याकडे प्रस्ताव आहे का?
नाही सर, असा प्रस्ताव नाही आहे, पण मी आता त्याचा स्टडी करून एक परिपूर्ण प्रस्ताव पाठवते.
काय कराल म्हणजे
आता MIDCचे बेसिक मुद्दे असे आहेत की इंटरनल रोड साईड इलेक्ट्रिसिटीचा बेसिक इश्यू आहे, ज्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. आज ऑफिसर्स पण आलेले आहे. इलेक्ट्रिक विंग ही सेपरेट आहे आमच्याकडं. पाण्याच्या बाबतीत त्यांचे प्रश्न आहेत तर पाण्याची विंग सेपरेट आहे. आणि दुसरं म्हणजे MSEDCLचा मी पण पर्सनली फॉलोअप घेते की त्यांच्याकडे निधी किती उपलब्ध आहे काय.
ते मी घेणार, तो विषय झाला, तो मीही घेणार, आपल्यालाही द्यायला सांगितलेला आहे.
हां. आणि इंटरनल रस्त्याचा विषय पण MIDCकडे, MIDCच आहे,
इंटरनल रस्त्याचं
काय आहे
इंजिनिअरिंग विंग. हां. आणि
नाही, व्यवस्थित आहे.
नाही व्यवस्थित.
रस्त्याचं एवढंच आहे की ते आता लेअर गेलंय, ते जरा त्या ह्याच्यामध्ये पूरक आहे, म्हणजे छोटा इश्यू आहे, तो येऊ द्या विषय.
थोडे खराब झाले थोडं.
आणि आजचा मेन विषय म्हणजे घनकचरा सर व्यवस्थापन.
सरांना दिलाय.
कुठला?
ते सीओ साहेब आले.
नगरपालिका
सीओ साहेब बोला.
तोच तर आपला G22चा विषय होता तो. तर त्या संदर्भात आपण आता म्हणजे वेस्ट टू एनर्जीचा आपलं तिथं प्रोजेक्ट आहे. तर वेस्ट टू एनर्जी प्रोजेक्टमध्ये आता जे काय आपल्यासमोर जे चित्र आहे की बाबा खूप ढीग लागतील वगैरे, हा विषय येणार नाही त्याच्यामध्ये.
साहेब, त्याच्यामध्ये प्रशासनाला काहीच अडचण नाही आहे.
हम्म.
जेवढा पत्रव्यवहार मी पाहिला, तुम्ही फाईल पाहिली, 2019 पासूनचा आहे.
हम्म.
एक हा विषय जरा.
तोच आहे.
हां हां बोला.
2019 पासूनचा विषय आहे. तर ते प्रत्येक मीटिंगमध्ये हाच विषय ठरला की तुम्हाला असोसिएशनची NOC आणि स्थानिक ग्रामपंचायतीची NOC. तर मग आपली पण ज्यावेळेस चर्चा झाली आहे तेव्हा पण मी तुम्हाला हे सांगितलं की तुम्ही एक ब्रॉड प्रेझेंटेशन, तुमचा जो पण कन्सल्टंट असेल, ज्यांनी DPR बनवला असेल, त्यांची यांच्याबरोबर मीटिंग होणं आणि तो DPR share होणं खूप गरजेचं आहे.
इनफॅक्ट आता कलेक्टर ऑफिसला पण आपण मिटिंगला द्यायचे, आम्ही तुम्हाला कळवलं होतं की कलेक्टर साहेबांनी पण तुम्हाला बोलवलं आहे म्हणून. त्याशी तेच प्रेझेंटेशन कलेक्टर साहेबांना पण दाखवलं आपण की आपण काय करणार आहोत ते.
तुम्ही डिटेल बोला की आपल्याला किती गुंठे पाहिजे, किती गुंठे आपल्याला NOC हवे, तेवढं स्पष्ट सांगा.
सर, 18 गुंठे जागा, 18 गुंठेची जागा, हो, 18 गुंठेच्या जागेचं सर आपण ऑलरेडी पैसे भरलेले आहेत.
म्हणजे मिटिंगला कळलं पाहिजे की काय नेमकं आपली मागणी काय आहे.
18 गुंठेची जागेची मागणी आहे. पूर्वीचा एक प्लॉट आपल्याला नेरूळच्या साईडचा दिला होता, तिथं काहीतरी विरोध झाला म्हणून G22 हा नवीन एक प्लॉट आपल्याला दिलेला आहे. तो आहे टोटल मला वाटतं 33 गुंठेचा. त्यापैकी 18 गुंठेची जागा आपल्याला मोजून देणं आहे. त्याच्यासाठी सगळं पेंडिंग आहे. इव्हन DPDCतनं 38 लाख रुपये त्याला मंजूर आहेत भिंत बांधायला आणि तिथं प्रोजेक्ट करायला.
आपल्याला मॅडम कसलं वेगळं प्रेझेंटेशन हवं याच्यामध्ये?
नाही, मला प्रेझेंटेशन नको आहे सर.
मग
आपल्याला कंपल्सरी हा जो लँड दिली गेली नगरपालिकेला त्याच्यासाठी असोसिएशनची NOC आणि ग्रामपंचायतची NOC compulsory.
मग कुठली NOC नाही आहे आपल्याकडे?
पिंगुळी ग्रामपंचायतीने आपल्याला दिलेले आहे.
तो आमचा सरपंचच बसला इकडे.
हो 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 हो, त्यांनी दिलेली आहे. इव्हन आम्ही त्यांना म्हटलंय, दिली.
तुमचा काय तुम्ही दिली आहे का? अब दिलेली आहे.
इव्हन आम्ही त्यांना म्हटलं की तुमचा कचरा आम्ही घेऊ त्याच्यामध्ये.
हो, पण ते आमच्यापर्यंत फॉरवर्ड करा.
त्यांचा नाही, ग्रामपंचायतीचा.
ग्रामपंचायत म्हणजे पिंगुळी ग्रामपंचायत, पिंगुळी ग्रामपंचायत.
आणि मग असोसिएशनचं
सर, ही जागा जी त्यांनी निवडलेली आहे ना, त्याच्या बाजूला 1000 उमेदचे किती मुलं असतात?
हो हो.
1000 मुलं असलेली शाळा, 3 हॉस्पिटल आणि सगळी वस्ती आहे. असा अगदी अत्यंत महत्वाच्या वस्तीत असलेली ही सगळी त्यांची त्या लोकांचे निवेदन आहे.
आपण बोलत
असोसिएशनचा काही मुद्दा नाही. असोसिएशन विकास प्रकल्प होण्याच्या बरोबरच आहे. फक्त काय तिथल्या लोकांना त्रास होणारा, आपण येऊन जर बघाल तर तो एक स्ट्रीप आहे ती, म्हणजे त्याच्यामध्ये पुढचा दुसरा सुद्धा प्रकल्प होऊ शकतो की नाही याच्याबद्दल मी शंकित आहे उद्योजक म्हणून. त्यामुळे कचरा डेपो, मी स्वतः vengurla त राहतो, 5 एकर जमीन आहे आमच्याकडे कचरा डेपोमध्ये, तर तो एवढी अशी स्ट्रीपमध्ये कचरा डेपो काय पुढचा दुसरा प्रकल्प सुद्धा बसेल की नाही ह्याच्याबद्दल शंका आहे.
सावंतवाडी.
मुळात इतक्या दाट वस्तीत आहे. मी दरवेळी म्हटलेलं आहे ह्यांना मीटिंगच्या वेळी की तुम्ही अशी जागा निवडा ज्या ठिकाणी तिथल्या उद्योजकांना, तिथल्या राहणाऱ्या रहिवाशांना त्रास होणार नाही. ग्रामपंचायतीची परवानगी आणा, आम्ही परवानगी द्यायला तयार आहोत.
आमचं त्याच्यावर विरोध हा तर शब्दच नाही, कारण काय विकासाच्या प्रकल्पांना विरोध करणे ही काही भूमिका उद्योजक म्हणून कुणाची असू शकत नाही, असोसिएशनची नाही.
कलेक्टरांचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
नाही, आता हा जो विषय सांगतो ते कलेक्टरपर्यंत पोहोचलेलं नाही साहेबांपर्यंत.
सीओ साहेब, मला प्रत्येक प्रश्नाची दोन उत्तरं देऊ नका, एका प्रश्नाला एकच उत्तर.
सर. नाही सर. हो.
कलेक्टर साहेबांचं तुम्ही बोललात, कलेक्टर साहेबांकडे आम्ही प्रेझेंटेशन ठेवलं आहे, तर काय म्हणणं आहे कलेक्टर साहेबांचं?
हो, दिलं दिलं. ते काय नाही, ते पॉझिटिव्ह आहेत ते, म्हणजे चांगला प्रोजेक्ट आहे, करायला काय हरकत नाही म्हणून.
हां, ते स्वतः जाऊन त्यांनी ते पाहणी वगैरे काय केली आहे का?
नाही सर, एक बेरंगलला परत एक प्रोजेक्ट तिथं चालू होतोय.
मग साहेब जे म्हणतायत फक्त स्ट्रीपवर आपल्याला जो इकडे फिट होईल का तो प्रकल्प,
आपल्याला 8च गुंठे जागा ते आपल्या प्रोजेक्टसाठी लागणार.
तिथे काय दुर्गंधी वगैरे आजूबाजूच्या लोकांना काय त्रास होईल असं काय आहे का?
नाही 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 होणार, कारण त्याच दिवशीचा कचरा त्याच दिवशी आपण प्रोसेस करणार.
आपण ती हमी देऊ शकता का त्या जो कोण प्रकल्प तिथे आणणार आहे तो हमी द्यायला तयार आहे, कसली दुर्गंधी नाही?
Yes sir, yes sir, yes sir. तोही द्यायला तयार आहे, आम्ही द्यायला तयार आहोत.
नाही, तुम्ही 3 वर्षासाठी हो.
नाही सर, म्हणजे नगरपालिका देणार सर, नगरपालिका देणार ते.
हां, मग ते तुम्ही द्यायला मग आम्ही नातू साहेबांना कुठे शोधणार?
नाही नाही सर.
अशी तक्रार आज मला पाठवलेली
नाही नाही, हे आता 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 साहेब ही परिस्थिती असू शकते, पण नातू साहेब जसं म्हणतायत, जर एकदा सीओ बोललेत तसे जर आपण हमी घ्यायला तयार आहोत, त्याच्यामध्ये जर सगळ्या बाबी आपण लक्ष देणार आहोत तर साहेब एक प्रकल्प आपण इथे
हो आहे. निवडणुकीच्या अगोदरपासून. आणि सर, जर काय असोसिएशन असेल किंवा मॅडम असतील, जर काही यायला तयार असेल तर जेव्हा आपण प्रोजेक्ट इकडे करणार आहोत ना, ते बैरुंगल म्हणून एक गाव आहे, तिथं आता प्रोजेक्ट चालू होतोय, तो आपण प्रत्यक्ष तिथं पाहून येऊ ना एकदा.
तर vengurla त पण आहे ना, तेवढाच चांगला
हा नाही, तसंच आहे, पण तो जरा मेगा लेवल आहे.
नाही नाही साहेब, MIDC ला काही विरोध नाही
नाही नाही, म्हणजे
भर
नाही नाही,
बघण्यासाठी हो मॅडम, जस्ट फॉर एक्झाम्पल
असा प्रकल्प.
मॅडमचं म्हणणं आहे त्यांचा विरोध नाही, तुम्ही NOC द्या, ह्यांनी NOC दिली, त्या माणसाने दिली की त्यांचा विषय संपतो.
हो दिलेली ऑलरेडी. हो
आता विषय राहिला फक्त असोसिएशनचा. ग्रामपंचायतीने NOC दिलेली आहे, आपण हमी घेतलेली आहे, कसली दुर्गंधी वास वगैरे काही गोष्टी जर आल्या तर त्याच्यावरती काय करावं हे पण साहेब आम्ही तुम्हाला स्पष्ट करून एक प्लॅन बनवून देतो.
दिलेली. हो हो.
एकदा इनिशिएट करायला काय हरकत नाही.
पण सर परत एकदा इंटरप्ट करतो, ती जागा.
तुमची ग्रामपंचायतची NOC दाखवा.
निवडणुकीच्या अगोदरपासून Kudal MIDCमध्ये जी ऑर्गनायझेशन काम करते त्यांच्याशी बसलो असताना Kudal MIDC under capacity काम करते मागच्या अनेक वर्षांपासून, दुर्लक्षित आहे. 25% कपॅसिटीवर MIDC सध्या काम करते. त्याच्यामध्ये लाईटीच्या समस्या आहेत, काही प्रकल्प आहेत जे अडकले आहेत, काही टेक्निकल अडचणी काही नगरपंचायतीकडे आहेत, काही वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये आणि वेगवेगळ्या विषयांमुळे MIDCचे काही प्रश्न प्रलंबित होते, तेही आज RO madam आणि त्यांच्या सगळ्या अधिकारावर्गासमोर आम्ही ठेवले. लवकरात लवकर मंत्रालयामध्ये एक बैठक आम्ही लावणार आहोत. मंत्री महोदय जे या विभागाचे आहेत, सन्मान्य उदयजी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली Kudal MIDC यांना या MIDCला पूर्ण ताकदीने आपल्याला कसं काय उभं करता येईल, नवीन उद्योग कसे आणता येतील, आहेत त्या आजारी उद्योगांना आपल्याला परत काही रिस्ट्रक्चरिंग करून देऊ शकतो का, काही बँकेचा आधार देऊ शकतो का, आणि आत्ता ज्या त्यांना समस्या ज्या काय आहेत त्यांना सामोरं जावं लागत आहे त्यांना आपण कसं सोडवता येईल ह्याच्यासाठी आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. सकारात्मक ही मीटिंग इथे पार पडली आणि चांगल्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा सगळा विषय आम्ही आता हाती घेतलेला आहे. पहिलीच मीटिंग आहे आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक टप्प्यावर, जसं मी सांगितलं, आता बजेट सेशन येईल महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या बजेट सेशनच्या अगोदर एक मीटिंग, एक प्रस्ताव इकडच्या आरोनी मंत्रालयासाठी आपण तयार करावा Kudal MIDCच्या संदर्भातला, जेणेकरून येणाऱ्या बजेटमध्ये आपल्याला मोठ्या भरीव काहीतरी बजेट आपल्या Kudal MIDCमध्ये आपण वळू शकतो का, याच्यासाठी एक प्रस्ताव जाणं गरजेचं असतं. अनेक वर्षांपासून, 10 वर्ष झाली या मतदारसंघातून एकही नवीन प्रस्ताव MIDCचा गेलेला नाही. MIDCची अवस्था बिकट झालेली आहे Kudal MIDCची, त्याला जिवंत करण्यासाठी आम्ही आजचा हा प्रयत्न सुरू केलेला आहे. सातत्याने त्या बैठका चालू राहतील आणि आपल्याला आम्ही कळवत राहू.
नवीन
सांगितलं, आरो ज्या होत्या त्यांना मी सांगितलं की तुम्ही आम्हाला काय प्रस्ताव बनवून देता, त्याच्यावरती काय इन्व्हेस्टर येतील का, आहेत का इन्व्हेस्टर. आता मला कळलं आहे की 75 भूखंडांचा काहीतरी आता ऑप्शन आता लागणार आहे. ऑप्शन म्हणण्यापेक्षा ते टेंडरिंग प्रोसेसमध्ये जाणार आहे. ते टेंडरिंग प्रोसेसमध्ये जाण्याच्या अगोदर आपल्याकडे काय वेगळा प्रस्ताव आपण तयार करू शकतो का बजेट सेशनच्या अगोदर, ह्याच्यासाठी मी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. येणाऱ्या बजेट सेशनच्या अगोदर जो काही मीटिंग आम्ही घेऊ त्या मीटिंगमध्ये येणारे प्रकल्प कुठले, आपण कुठल्या प्रकल्पांना किती भूखंड देऊ शकतो, आहेत किती, नवीन टेंडर जे आलेत ते कुठल्या व्यावसायिकांनी भरलेत, त्यांना आपण कसं मदत करू शकतो MIDCच्या माध्यमातून, या सगळ्या विषयांवर चर्चा झाली. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ते टप्प्याटप्प्याने जशी आम्ही मीटिंग घेऊ आपल्याला त्याचा रिझल्ट दिसेल.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक.